नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये एकोणतीस, तीस आणि एकतीस मे रोजी बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर काही भागांमध्ये मात्र पावसाची उघडीप देखील बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जे तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते ते आता वेस्ट बंगाल आणि बांगलादेशकडे सरकले आहे. तसेच राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे. सविस्तर आढावा पुढील तीन दिवसात होणाऱ्या पावसाचा घेणार आहोत आपण. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसात बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली या परिसरामध्ये जोरदार पाऊस, पोंडा या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा राहील. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम सरींची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये जर बघितलं नेरवा, मुलगुंड मध्यम स्वरूपाचा राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. माखजन, कोयना पाटणकडे कोयना पाटणकडे जोर थोडा कमी आहे, मात्र माखजन, सानवर्डा, हेदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. खेड, दापोली, प्रतापगड मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा तसेच शिरगाव, सुधागड, रोहा, नागोठाणा, रेवदंडा, काशीद सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, शिरवली, खोपोली या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ पुढील तीन दिवसात या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी कोळीवाडा, खिरचनवाडा, ओमवाडी, ठाणे सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे तसेच सेनवा, शहापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. तसेच हा जो काही परिसर आहे वसई विरार, उंबरपाडा, पिलीवाडा, गोदमल, सपाले, पालघर, मानोर, बोईसर, वनगाव, कासाखुर्द या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, पुढील तीन दिवसामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. नाशिककडे जोर जास्त राहील. मालेगाव, मनमाड आणि येवला हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार पाऊस. मालेगाव, सौदाने तसेच मनमाड, नांदगाव, कुसमाडी, ममदापूर, भारम, येवला हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पाटोदा, लासलगाव मध्यम स्वरूपाचा, निफाड, माळसाखरे, नागपूर, ओझर हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. नाशिक, देवळाली, वाडीवार्थे, मुंडेगाव तसेच त्र्यंबक, इगतपुरी, लाडाची, हरसूळ या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे.
तर मित्रांनो, पावसाचा जोर पुढील तीन दिवसात जास्त बघायला मिळू शकतो आपल्याला. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव या हा जो काही परिसर आहे, कोपरगाव, शहाजापूर, कोळपेवाडी, भोजाडी, शिर्डी, जवळके, पुलतांबा जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसात आहे. केलवड, लोणी, आश्वी, श्रीरामपूर, संगमनेर या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस. श्रीरामपूर, टाकळी, भान या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. टाकळी, ढोमकेश्वर, भालवानी, पारनेर, सुपे जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तसेच काळा, जामखेड हा जो काही परिसर आहे, करमाळा, शेवगाव, श्रीगोंदा, कर्जत सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये एकोणतीस, तीस आणि एकतीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या बऱ्याच भागामध्ये पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावळे, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे. सातारामध्ये जर बघितलं मेदा व सुरपोट, सौराट, रश, शिंगवडे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रहिमतपूर तसंच आसपासचा जो काही परिसर आहे अनुदाह, वडूज, कठाव, निदाल, दैवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. आणि जोरदार पाऊस सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. जत आणि संख या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. सांगली आणि कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतोय. कुरुंदवाड, कुडाच्या हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतोय. तासगाव, खुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. कोल्हापूरकडे देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता आहे. परोळा, संगुळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी आणि गगनबावडा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राधानगरी, गगनबावडाकडे पाऊस जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरकडे तर धरण क्षेत्राकडे जोर जास्त आहे. पैठण, धाकेपाल, दहीगावने, भक्तापूर मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. गंगापूर आणि वैजापूरकडे जबरदस्त जोरदार पाऊस. निंबेजळगाव, बिटकीन मध्यम स्वरूपाचा. सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड या परिसरामध्ये देखील मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तर उत्तर परिसरामध्ये जर बघितलं या ठिकाणी तर या ठिकाणी देखील पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव, फुलंब्री, विरामगाव, पिशोर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी सिल्लोड आणि अजंता या परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, भोकरदन हा जो काही लगतचा परिसर आहे, दाभाडी, देऊळगाव राजा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव मध्यम स्वरूपाचा, अंबड, ईश्वरनगर, पानवडी, तानवडी, वडीगुद, रमसगाव, शेवता सर्वत्र मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. बीड जिल्ह्याकडे बघितलं बीड, गेवराई, माजलगाव हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये माजलगावकडे जोर वाढलेला आहे. तर वडवणी, तळेगाव, शिरसाळ, सोनपेठ तसेच आंबेजोगाई मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. तसेच धाराशिवकडे जर बघितलं कळंब, मासा, तारखेड, भूम सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त आहे पुढील तीन दिवस. तर येडशीपेठ, खोंड, खामगाव, बिलीम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. लातूरकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर लातूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर हा जो काही हा जो काही परिसर आहे अहमदपूर, बर्दापूर, परळी, गंगाखेड मध्यम सरींची शक्यता. परभणी, झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपाचा. नांदेडमध्ये जर बघितलं पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मुखेड, भोकर, पेटुंबरी या काही परिसरामध्ये, कंधार तसंच लोहा बुजुर्ग या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेडकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, हदगाव, तामसा मध्यम स्वरूपाचा. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर सप्तगाव, हिंगोली, कळमनुरी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मित्रांनो, विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे. नागपूरमध्ये जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली हलक्या मध्यम सरी, कामपट्टी, वाघोली, पारशिवनी ह हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, तुमसर, रामटेक, मंगरुळी सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त आहे. गोंदियामध्ये गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये तिरोरा हा जो काही परिसर आहे, तिरोरा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. साकोली, देवरीकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि गडचिरोलीकडे जर बघितलं मरकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसीकडे जोर थोडा कमी आहे, मात्र गडचिरोली, शिंदेवाही, मूलचा, मोर्शी मध्यम स्वरूपाचा. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र विजांचा गडगडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी चंद्रपूरकडे जर बघितलं चंद्रपूरकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे पुढील तीन दिवस. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भातडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. वणी, कायर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकताय. आणि यवतमाळमध्ये जर बघितलं पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. रुई, दिग्रस हा जो काही परिसर आहे, रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ सर्वत्र बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे या ठिकाणी. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं सेलू, तुळजापूर, बारबडी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. उत्तर भागाकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता वर्धा जिल्ह्यामध्ये आहे.
अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, मात्र मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त राहील. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, अकोलाकडे जर बघितलं मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पातूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. आणि या ठिकाणी वाशिममध्ये जर बघितलं मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेडा मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. रिठाड, रिसोदकडे मध्यम सरींची शक्यता आहे. आणि बुलढाणाकडे जर बघितलं लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. बुलढाणाच्या पूर्व भागाकडे पाऊस जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जळगाव, जामोद, तेल्हारा या परिसरामध्ये देखील जोर जास्त आहे. खानदेशात जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे तर भुसावळ, मुक्ताईनगर तसंच फैजपूर, जानोरी, रावेर या परिसरामध्ये जोर जास्त आहे. मात्र हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे हलक्या सरींची शक्यता. धरणगाव, एरंडोल हलक्या सरी. पाचोरा, भडगावकडे होऊ शकतो मध्यम स्वरूपाचा. पाहूर, जामनेर, बोदवडकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर हा जो काही परिसर आहे धुळे जिल्ह्याचा आर्वी, बोरकुंड, बाबरे, अंजांग, अंजाले, कुसुंबे या परिसरामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. साखरीकडे हलक्या सरी. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोर थोडा कमीच आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अकर्णी, नावपूर, विसरवाडी सर्वत्र नंदुरबारचा जो काही परिसर आहे या ठिकाणी नंदुरबारमध्ये शहादा, धनोरा, बोरचाक, सुतारे हलक्या सरींची शक्यता. अधूनमधून हलक्या सरी बऱ्याच भागामध्ये उतरून कोरडे राहील. हलक्या मध्यम सरी पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच एकोणतीस, तीस आणि एकतीस मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.